वातावरण 2 दिवस झाले ना पावसासारखं वातावरण आहे, खूप डेंजर वातावरण झालेलं. सो आलो आहे आदिदासच्या शोरूममध्ये आणि शूज बघतोय. वा छान आहेत ना लक्ष. आणि 40% सेल आहे याला इंडियाची. हे वा, हा इंडियाची जर्सी बघा इथे आदिदासची आहे ना. सो इंडिया ड्रीम 11 इंडियाची जर्सी आहे. पण कितीला आहे ते बघ, सेफोरा पण आहे तिथे बघ. वेदिकाचं आवडतं, वेदिका जाणार तिकडे. <laughs> पुढे पुढे चालत आलो आणि मस्त आहे बघा ना सोफे. हा वा, हे बघा सोफा बेड सगळे आहेत.
आणि बेड वगैरे छान सेट तयार करून
हो ना, प्राईस बघ केवढी आहे पण 69, पण 699ला चांगलं आहे. लक्ष आवडत्या ठिकाणी आलोय आम्ही. काय लक्ष, आम्ही चालत चालत येत होतो आणि वेदिका आपल्याला काय दिसलं?
रोहित शर्मा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, आता ना आज रविवार आहे आणि आज तारीख किती आहे वेदिका? आज 1 जून आहे आणि सकाळपासून घरी होतो. आज मॅच आणि मॅच चालू होती मुंबई इंडियन्सची, पण ओ नो, मुंबई इंडियन्स आज हरली. पण नंतर बोर झालं, मग बोलत चला आपण बाहेर जाऊ कुठेतरी. वातावरण 2 दिवस झाले ना पावसासारखं वातावरण आहे, खूप डेंजर वातावरण झालेलं. पण आता जरा बरं वाटतं, पण वारा आहेच, गार आहेच ना वेदिका?
वारा आहे, गार वारा आहे.
गार वारा आहे. सो जॅकेट घातलेले आहेत <laughs> काय, सो खरंच गार आहे, पण ठीक आहे म्हणून बाहेर पडलो. थोडंसं बघूया कुठे संध्याकाळी जरा एन्जॉय करता येतं का. सगळी लोकं बघा तुम्ही बाहेर आहेतच फिरत थोडीशी, पण गार आहे, सगळ्यांनी जॅकेट घातले. तर फिरता वेळ आम्ही खरं जाणार होतो इकडे, आता इथे हार्बर फ्रंटच्या पुढे आणखी चांगले पार्क आहे तिकडे जाणार होतो, पण नंतर आम्हाला हा आता हा मॉल दिसला मस्तपैकी. काय वेदिका? सो जरा हा मॉल हा आमच्या जवळच आहे.
काय ते मॉलचं नाव म्हटलं the well.
सो आता आम्ही जरा हा मॉल एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला पण दाखवतो या मॉलमध्ये काय आहे ते. सो बघा ना, हा इथे पहिलं तर आदिदासचं शोरूम आहे इकडे, आणि नंतर मग पुढे आणखीन काय काय आहे छान. चला आज जरा मॉलमध्ये फिरूया. ते बघ स्पडायना ॲव्हेन्यूचं स्पॉटीफाय आणि ते सगळं आहे इथेच. ओके चला जरा आतमध्ये फिरूया आणि इकडचा मॉल कसा आहे, काय कसं आहे थोडाफार ते बघूया, आणि नंतर थोडासा वेळ भेटला तर बाहेर सुद्धा फिरूया. चला चालू करूया व्हिडिओ. सो आलो आहे आदिदासच्या शोरूममध्ये आणि शूज बघतोय. वा छान आहेत ना लक्ष. आणि 40% सेल आहे याला.
नाही, ह्याला नाहीये, ह्या स्पेसिफिक मॉडेल नाही, पण बाकीच्यांना आहे.
हां बाकीच्या बऱ्यापैकी आहे. 40% सेल. पण याची प्राईस किती आहे?
प्राइस आज 110 मधून 40% काढलं तर 660.
110, म्हणजे अराउंड $60च्या आसपास मिळेल प्लस टॅक्सेस. पण चांगलं आहे, आदिदासचा एक नंबर आहे, सुंदर आहे. आणि आज वेदिका तू काय बघितलं तिथे?
काय
इंडियाची हे वा, हा इंडियाची जर्सी बघा इथे, आदिदासची आहे ना.
हो.
सो इंडिया ड्रीम 11 इंडियाची जर्सी आहे. पण कितीला आहे? 120,
एक हा 110 20 20.
110, 120, 120 डॉलरला आहे. म्हणजे जवळजवळ 7-7.5 हजारच्या आसपास आहे बघा ही. <laughs> छान पण आहे इंडियाची जर्सी आहे. वाव, छान आहे. पण शूज बीज घ्यायला चांगले आहेत. आणि लक्षचं इथे कसं, लक्ष ते SPCचं कार्ड चालतं इकडे.
हो का?
हां, त्याला वाटतं डिस्काउंट असतं. सो लक्षचं स्टुडंटचं कार्ड आहे ना, सो आदिदासमध्ये ते चालतं. या जाऊन बघून आलो, छान होतं ना, मस्त कलेक्शन चांगलं आहे.
छान होतं कलेक्शन, चांगलं होतं.
लक्षला आवडलं जाम. आणि बघा किती मस्त फुलं लावलेली आहेत आतमध्ये, छान दिसतात ना, एक नंबर. हा सगळीकडे आहे. हा असा काही मॉल आहे, बघूया जरा राऊंड मारूया कसा आहे.
बघूया आता कसं, आपल्याला पण माहिती नाही.
हां, पहिल्यांदाच आलोय आम्ही. मस्त आहे. ते बघ सेफोरा पण आहे तिथे बघ. वेदिकाचं आवडतं, वेदिका जाणार तिकडे. <laughs> पुढे पुढे चालत आलो आणि मस्त आहे बघा ना सोफे. हा वा, हे बघा सोफा बेड सगळे आहेत.
सोफा आणि बेड वगैरे छान छान सेट तयार करून ठेव.
हो ना, प्राइस बघ केवढी आहे पण 69, पण 699ला चांगलं आहे.
छान आहे.
690, आपला 606ला होता सेलमध्ये, 699ला खरंच चांगलं आहे.
699. चांगला आहे हा सोफा.
वा. आणि हे हा 189, 189ला फक्त ती खुर्ची वाटते एक, का माहिती.
18 लाईनला एक खुर्ची आहे फक्त.
वाव, पण तो सोफा चांगला आहे, पण तो तेवढाच आहे दोन, पण चांगला आयकियासारखा आहे तो, मस्त आहे.
सोबत.
हा पण 799ला आहे. छान आहेत, उत्तम आहेत, सुंदर. पण हा टू वेच आहे ना फक्त, म्हणजे दोघं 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 तिघं नॉर्मलसाठी म्हणजे आपलं आहे.
हां.
पण ठीक आहे, चांगला आहे, पण रिच दिसतो एकदम. वा, वरती बघा ना किती छान आहे ना, मस्त आहे, छान डिझाईन आहे वरती. इथे बाहेर पण रेस्टॉरंट आहे इकडे. लक्ष आवडत्या ठिकाणी आलोय आम्ही. काय लक्ष, लक्षला बुक्स वाचायला खूप आवडतं, लक्ष आणि आस्थाला, आणि आस्थाला पण.
हो, लक्षला खूप आहे.
आता आस्था पण खूप वाचते बुक्स.
आता आस्था पण वाढते. <laughs>
सो त्यांचं आवडीचं ठिकाण म्हणजे असं जिथे बुक्स मिळतात ना तिथे लक्ष आणि आस्था खूप वेळ घालू शकतात. हे बघा, खूप पूर्ण बुक शॉप आहे, मोठंच्या मोठं. हे सगळं कॅनेडियन ऑथर्स आहेत. वाव, हे बघ आता लक्ष बघेल. छान आहेत, वा, बरेच आहेत बुक्स. येस, सो आलोय.
हो.
कसं वाटलं लक बुक्स? ये ना इकडे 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 या. सो असा काही मॉल आहे छानपैकी. आणि इथे हे इंडिगो स्टोअर आहे, खूप मोठं आहे बुक्सचं. कसं वाटलं याचं लक्ष?
छान आहे, मस्त मोठं आहे ते.
मोठं आहे ना आणि भरपूर कलेक्शन आहे.
हो, कलेक्शन खूप आहे, म्हणजे प्रत्येक टॉपिक वरती खूप बुक्स आहेत.
हो का?
हो.
छान आहे, मस्त आहे. आणि आणखीन त्याच्यामध्ये बुक सोडून पण थोडंफार दुसरं काय आहे ना?
म्हणजे बुक्सशी रिलेटेडच सगळं आहे.
हां
ड्रॉइंगचं आहे त्याच्यात, त्याच्यात बुकमार्क्स आहेत, बाकी असं गिफ्ट्स द्यायला असं तसं पण आहे.
हां, गिफ्ट द्यायला आहेत.
छान.
छान आहे, छान आहे, छान आहे. म्हणजे कोणाच्या आपल्या वाढदिवस बिडदिवस, बड्डे बिड्डे असेल तर आपण इथून घेऊन येऊ का?
बुकमार्क पण खूप प्रकारचे बुकमार्क. हा, जर्नल्स आहेत, डायरी वगैरे असे.
जर्नल्स आहेत, खूप आहेत. हां, गेम्स आहेत, छान आहेत इथे, मस्त आहे, छान आहे. बघा आम्ही एवढ्या जवळ राहत होतो आणि आत्ता आपण आलो एक वर्षानंतर. <laughs> छान आहे. सो आज असंच फिरतोय आम्ही जवळपास आपल्या. काय कधी कधी काय होतं, आपण काय होतं का आपण जातो लांब लांब, पण जवळ असलं की आपल्याला ते माहिती नसतं.
हो.
सो हा एक जवळचा मॉल बघा, आज आम्ही जरा फिरत फिरत आलो तर हा एवढा जवळ खूप चांगले आहेत, छान छान आहे. चला आता जरा काहीतरी अजून आपल्याला खाली एक्सप्लोअर करायचं, जरा खाली जाऊया, इकडे काय आहे ते बघूया आणि मग नंतर मग आपण पुढे जाऊया. आज वेळ आहे आरामशीर मस्त. वा, चला आम्ही चालत चालत येत होतो आणि वेदिका आपल्याला काय दिसलं?
रोहित शर्मा.
रोहित
<laughs> शर्माचा फोटो.
शर्माचा फोटो दिसला. ही BMO bank आहे, म्हणजे BMO बँकचं इकडचं आउटलेट आहे. आणि तिकडे बघा आम्हाला रोहित शर्माचा फोटो दिसला. बोललो BMO काय करतोय, तर रोहित शर्मा हा BMO global cricket ambassador आहे, ग्लोबल बँकेचा ग्लोबल अँबॅसिडर आहे. वा वा वा, छान वाटलं ना बघून रोहित शर्माला. आणि लक्षचा फेवरेट, <laughs> लक्षचा फेवरेट आहे रोहित शर्मा. आणि रोहित शर्मा <laughs> वा वा वा, कॅनेडियन बँकेचा brand ambassador, proud of you. Yes yes yes, छान छान छान, कसला खुश झाला लक्ष. <laughs> चला येस, सो मंडळी आलेलो आहे आम्ही मॉलमधून. हा बघा, हा एवढा मोठा मस्त मॉल आहे, छान आहे, जवळच आहे आमच्या. बरेच काय काय दुकान आहेत, छान छान दुकान आहेत आणि ते तुम्हाला थोडंफार दाखवलं. आणि पण आता इथे संडेला काय माहिती आहे का, बरीच मॉलमध्ये ना जी दुकानं असतात ना 8 वाजता बंद होतात. फक्त काही रेस्टॉरंट असतील ते चालू असतील 9-10 वाजेपर्यंत, मॅक्स 11पर्यंत. पण बाकीची दुकानं विकानं सगळे 8 वाजता रविवारी बंद होतात बरं का इकडे. सो आपल्यासारखं नाही, 11-11 12-12 वाजेपर्यंत चालू असतात दुकानं. मेन म्हणजे सॅटर्डे संडेला इथे ऑफ, 7 किंवा 8 वाजता मॅक्स सगळी दुकानं बंद होतात. आणि आता आपण बाहेर आलेलो आहे. सो हे बघा ना, पुढे समोर तुम्हाला CN tower दिसेल, मस्त आहे ना, छानसा CN tower आहे, छानसा उंच बिल्डिंग आहेत. आणि आता आम्ही थोडंसं पुढे चाललो आहे, पुढे एक छानसा ब्रिज दिसतोय. सो जरा बोललो जरा जाऊन पुढे जरा फिरून येऊ, तिथून बघूया कसं काय नजारा दिसतोय तो, आणि नंतर मग आपण घरी जाऊया. सो असा आजचा फेरफटका होता. कसा वाटतो का आपल्याला जवळचाच मॉल, आपल्याला माहिती पण नाही असं कधी कधी.
हो, छान. असं म्हणजे असं नॉर्मली जे शॉप्स असतात ते नाही, फक्त आदिदास एक आहे, बाकी असे वेगळे शॉप आहेत.
हां हां, बाकी सगळे वेगवेगळे वेगवेगळे शॉप्स आहेत.
छान आहेत.
तुम्हाला पर्सचे भरपूर आहेत, परत आणखीन सेंटचं वेगळं मोठे मोठे शॉप्स आहेत, खूप छान वाटतात. सो फर्निचरचे शॉप्स आहेत, खूप छान आहे.
फर्निचर वगैरे असे वेगवेगळे असे छान आहेत.
आणि रेस्टॉरंट तर आहेतच. येस, थोडंसं पुढे आलो आणि हा सुंदरसा ब्रिज दिसतो, हे बघा. आणि इथून रेल्वे जातात, रेल्वे म्हणजे गो ट्रेन इथून जातात वेगवेगळ्या पुढच्या आणखीन शहरामध्ये. सो गो ट्रेन माहिती आहे का, जे एक्सप्रेस ट्रेन असते ना, सो त्या ट्रेन असतात पुढच्या अशा शहरामध्ये, म्हणजे बऱ्याच ठिकाणी इथून toronto मधून दुसऱ्या शहरात, दुसऱ्या शहरात अशा जातात. सो कधीतरी आपण जाऊया, गो ट्रेनचा पण प्रवास करायचा आपल्याला, लवकरात लवकर करू. वा छान आहे. आता वाजलेत किती माहिती का? वाजले किती माहिती आहे का आता सांगतो. हां, 7:20 आलेली आहेत. अजूनही सूर्यास्त झालेला नाही आहे. आता जवळजवळ 8:45 वाजता सूर्यास्त होतो, थोड्या वेळाने 9पर्यंत जाईल आणि नंतर मग तो परत मागे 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 सुरुवात होईल. आणि इथे बघा ना, बऱ्याच लोकांनी लॉक लावलेले आहेत. आता हे का लावलेले आहेत लॉक्स मला माहिती नाही आहे, कोणाला मला माहिती असेल तर मला नक्की सांगा. हे बघा इथे बघा, प्रत्येकाने इथे लॉक लावलेले आहेत आणि के लव एच, म्हणजे सगळे लवचंच दिसतंय साईन, B+L love. Okay, म्हणजे प्रेमी युगलांनी लावलेले आहेत हे लॉक्स. हे बघा तुम्हाला सगळीकडे दिसतील, बऱ्याच ठिकाणी लॉक्स आहेत हे असे. वेदिका लॉक्स बघितलेस का? हे बघ लव लव. <laughs> पण हे बघ इथे सगळीकडे लव लव लिहिलेलं आहे, लव म्हणजे प्रेमाचं प्रतीक म्हणून लावलेले आहेत इथे बरेच लॉक्स. पण हे का लावलेले आहेत, का असेच लावलेले असतात ते का माहिती नाही आहे. जर कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा तुम्ही. हे बघा इथे तर भरपूर लावले, इथे तर लवचं साईन आहे बघ. हे बघ इथे समोर तुम्हाला CN tower आणि इथे हार्टचं हे दिसतंय, असं दिसतंय.
हा, इथे हार्ट. हो, त्याच्या समोरच आहे, बरोबर आहे.
सो असेल काही, तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की सांगा मंडळी की इथे असं का लॉक लावलेले आहेत ते, म्हणजे प्रेमाचंच प्रतीक म्हणून लावलेलं आहे, पण काय असेल मागे काय माहिती नाही आहे. चला आता आपण थोडंसं पुढे जाऊया. येस, सो टीम बीट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कॉफी आहे वेदिकाची फ्रेंच व्हॅनिला आणि माझी डबल डबल. आणि इथे बघा ना मस्त आहे, पण हे काय असं हे नाही ना, जस्ट आर्टिफिशियल आहे, हां इलेक्ट्रॉनिक आहे, हां पण छान दिसतो ना, मस्त दिसतो ते. <laughs> चला आता थोडा आता खाऊन घेतो पटकन आणि नंतर मग पिझ्झा घेऊन घरी जाऊया आपण.
Yes, so ती मोटरमधून जाऊन आलो. नंतर इथे पिझ्झा म्हणून कॅनडाचा इथे चांगला पिझ्झा मिळतो. हा कॅनडा ब्रँड आहे कॅनडाचा. सो छान आहे ब्रँड, म्हणजे आम्ही इथून मग घेतो, जवळच आपल्या घरापासून. सो पिझ्झा घेतलेला आहे. लक्ष हे आज मुलांसाठी आज पिझ्झा. <laughs> सो ही कुठे चालले? हां बरोबर. तर असं रस्त्याच्या बाजूला बाजूला इथे असं कचरा टाकण्यासाठी असतात. सो इकडे आपण वेळवेळ टाकलेलं आहे. येस. सो असं काय टाकलं तिकडे तू? टी मॉटनचा. ओके, टी मॉटनचा कप टाकलेला आहे इथे. येस. आणि अजूनही चांगला सूर्यप्रकाश आहे. बघा, अजूनही चांगला सूर्यप्रकाश आहे, मस्त. आता ना मस्त वातावरण असतं एक, म्हणजे तुम्ही फिराल तेवढं कमी. काय माहिती का काय,
आता छान आणि दिवस पण मोठा असतो ना.
दिवस पण मोठा असतो ना, त्याच्यामुळे फिरण्यासाठी खूप म्हणजे वेळ मिळतो तुम्हाला. त्याच्यामुळे जर तुम्ही toronto मध्ये असाल ना, येणार असाल ना, तर मस्तपैकी सकाळी जरी लवकर थोडंसं उशिरा वाटलं तरी तुम्हाला वेळ भरपूर मिळतो फिरण्यासाठी. सो एन्जॉय करतात लोक. सो चला, आणि आपण बघा मागच्या व्हिडिओला आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल अन्नलक्ष्मी. सो हे अन्नलक्ष्मी हॉटेल आहे, इथे आपण जेवलो होतो मागच्या वेळी. मस्त होतं ना जेवण, छान होतं.
मस्त होतं, छान.
म्हणजे व्हेज रेस्टॉरंट आहे, ऑथेंटिक तुम्हाला साऊथ इंडियन फूड मिळते इथे. तुम्ही toronto मध्ये असाल तर नक्की अन्नलक्ष्मीला भेट द्या, खरंच छान आहे. इथे 2-3 वाजता हॉटेल ना, जाऊ जाऊ आपण एक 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 करत हळूहळू जाणार आहोत.
हा.
हा गाडी बघा काय दिसते, हे बघा लक्ष, कार बघितलीस का?
कार.
मस्त सगळेजण फोटो काढतात. फरारी आहे वाटतं. येस, फरारी आहे. हे बघा, वाव, मस्त आहे ना, छान. इथे तुम्हाला भरपूर अशा ना कार 101 बघायला मिळतात, 101 जबरदस्त असतात कार. फरारी, परत आणखीन कुठली असते, तो ट्रक असतो तो वेदी लक कुठला रे ट्रक असतो तो ट्रक, टेस्लाचा ट्रक बरेच.
Cyber truck.
हां, सायबर ट्रक एक नंबर, तो पण इथे बऱ्याच तुम्हाला पाहायला मिळतो. सो अशा बऱ्याच गाड्या इथे पाहायला मिळतात. आणि हे बघा ना, असं आता हे इथे असं फूड ट्रक आहे. इथे तुम्हाला नॉर्मली असे ट्रक बघायला मिळतात, फूड ट्रक. आणि इथे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला काय पाहिजे असेल तर. इथे चिकन आहे, बरंच काय काय. चला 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 चला, नंतर बोलू. सो असा इथे ट्रक ग्रीस ते त्यामुळे त्याचं चिकन बिकन तसं तिकडे असं मिळतं, त्या टाईपचं मस्त छान असतं चिकन. जरा वेगळं ट्राय करायचं असेल तर असं येऊन सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. मस्त अशा फूड ट्रकवर या आणि छानपैकी चिकन आहे, फ्राईज आहेत, असं तुम्ही खाऊ शकता. मस्त असतं, स्नॅक्स आयटम असतात, तुम्ही खाऊ शकता. हो चला, आता आपण घरी पोचू, जरा नंतर पिझ्झा खाऊया. चला मंडळी, सो आता जरा आम्ही थांबलो आहे, 2 मिनटं थांबा, जरा थांबलेलो आहोत. चला मग आता काय आपण जाऊन पिझ्झा खाणार आहोत. सो आता आम्ही हा व्हिडिओ इथे संपवतो मंडळी. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा, आणि जर व्हिडिओ हा आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, हो <laughs> चला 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 चला. येस, सो मंडळी चला चला, आता संध्याकाळचे 8, जवळजवळ 8, 8:15 वाजत झाले. आता घरी जाणार आम्ही, पिझ्झा खाणार, थोडंसं जेवून नंतर झोपून जाणार. उद्यापासून ऑफिस पुन्हा चालू. मंडळी आणखीन सांगायचं होतं, मी मागच्या आठवड्यातच स्टोरी टाकली होती की ज्यांना काही क्वेश्चन असतील कॅनडाबद्दलचे, सो तुम्ही मला विचारू शकता. लवकरच पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती असेल. सो तुमचे काही कमेंट असतील, काही क्वेश्चन असतील ना, तर नक्की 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 इथे कमेंट करा आणि आपण त्यावर उत्तरं नक्की देऊ, बोलू, त्याच्यावर चर्चा करू. बऱ्याच जणांना बरेच बरेच क्वेश्चन्स आहेत, कॅनडाला यायचं कसं किंवा कॅनडाला कसं आहे, काय आहे सध्या, तर नक्की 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 मला क्वेश्चन करा. तर मंडळी आता हा व्हिडिओ इथे संपवतो. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला bye Vedika, bye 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 <laughs> bye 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 bye. Take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.